गणेशोत्सवानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक संपन्न झाली. सर्व विभागाचे प्रमुख अधिकारी या बैठकीला उपस्थित असून पोलिसांना महत्त्वाचे निर्देश दिलेत.
आगामी गणेशोत्सव शांततेत आणि उत्साहात पार पडण्यासाठी नागरिकांनी, गणेश मंडळांनी आणि प्रशासनाने संयम, संपर्क आणि समन्वयाने काम करावे. प्रशासनाने विसर्जनासाठी नद्या, तलाव तसेच कृत्रिम तलावांवर पुरेशा सुरक्षेच्या उपाययोजना कराव्यात. मिरवणूक मार्गावरील खड्ड्यांचे तातडीने पॅचवर्क करावे. तसेच पाण्याचे प्रदूषण टाळण्यासाठी स्वच्छता मोहीम राबवून पर्यावरणपूरक मूर्ती आणि नैसर्गिक साहित्याचा वापर करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत त्यांनी विविध विभागांना आवश्यक सूचना दिल्या. या बैठकीस अपर जिल्हाधिकारी संभाजी अडकुणे, निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते, उपजिल्हाधिकारी संगीता राठोड, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके, ग्रामीण पोलीस उपाधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्यासह सर्व उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार उपस्थित होते. गणेश मूर्ती आगमनावेळी तसेच विसर्जनावेळी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांकडून पुरेसा बंदोबस्ताची व्यवस्था करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. विसर्जन मिरवणुकीत वाहतूक कोंडी टाळण्यासाठी महत्त्वाच्या मार्गावर विशेष वाहतूक नियोजन करण्याचे आदेशही देण्यात आले. उत्सव काळात आरोग्य विभागाने आपत्कालीन वैद्यकीय सुविधा आणि रुग्णवाहिका सज्ज ठेवाव्यात असे निर्देश दिले गेले. तसेच अन्न आणि औषध प्रशासनाकडून मिठाई, मोदक, नैवेद्य तसेच इतर पदार्थांवर विशेष तपासणी मोहीम राबवावी, भेसळयुक्त पदार्थांवर कारवाई करावी असेही आदेश जिल्हाधिकारी स्वामी यांनी दिलेत.